100व्या नाट्यसंमेलनानिमित्त विशेष नाट्य महोत्सवाची दमदार सुरुवात. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या 100व्या नाट्य संमेलनानिमित्त नाट्य परिषदेतर्फे आयोजित विशेष नाट्य महोत्सवाचे उद्घाटन अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांच्या हस्ते संपन्न झाले. दीप प्रज्वलनानंतर श्रीफळ वाढवून नटराजाच्या चरणी नतमस्तक होत या महोत्सवाचा शुभारंभ झाल्याची घोषणा करण्यात आली. याप्रसंगी ज्येष्ठ दिग्दर्शक वामन केंद्रे, ज्येष्ठ अभिनेते मोहन आगाशे या मान्यवरांसोबतच नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले, नाट्य परिषदेचे प्रमुख कार्यवाह अजित भुरे तसेच कार्यकारिणी सदस्य आणि नियामक मंडळ सदस्य उपस्थित होते. नाट्य परिषदेचे विश्वस्त अशोक हांडे, शशी प्रभू यांचा मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देत सन्मान करण्यात आला. marathi व्यतिरिक्त इतर भाषेत वावर असणारे दिग्दर्शक वामन केंद्रे, अभिनेते मोहन आगाशे, अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांसारख्या मान्यवरांचा वावर ह्या नाट्य महोत्सवात असणे ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट असल्याचे प्रमुख कार्यवाह अजित भुरे यांनी यावेळी सांगितले. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीने एक वेगळा प्रयत्न आम्ही केला असून त्याला नाट्यरसिकांचा उत्तम प्रतिसाद मिळेल असा आशावाद अजित भुरे यांनी व्यक्त केला. सोनाली मॅम, काय सांगाल आजच्या ह्या कार्यक्रमाबद्दल? आणि असं हे पहिल्यांदा माझ्या मते होतं की जिथे नाट्यसंमेलन होणार आहे आणि म्हणजे 2 मार्च पर्यंत हे चालणार आहे, तर ह्या सगळ्याबद्दल काय मत द्याल, काय सांगाल?
मला आपल्या नाट्य परिषदेचं खूप कौतुक करावंसं वाटतंय, कारण त्याचा गाजावाजा होत असतो. अशा वातावरणामध्ये जेव्हा आपण जवळजवळ समाज माध्यमांना ॲडिक्ट झालेलो आहोत, आपल्या हातनं मोबाईल सुटत नाहीत, अशा काळात एक अशा प्रकारचा नाट्य महोत्सव आयोजित करणं यासाठी सुद्धा मला संपूर्ण टीमचं कौतुक वाटतंय आणि त्यात माझं नाटक मॅड सखाराम आहे याचाही खूप आनंद होतोय. आपल्याला विविध नाटकांचा आस्वाद घेता येणार आहे. तू म्हणालीस तसं फक्त marathi नाटकं नाही आहेत, वेगवेगळ्या राज्यांची नाटकं आलेली आहेत.
बरोबर.
त्यामुळे नवे दिग्दर्शक, नवे कलाकार यांचं काम आपल्याला बघता येणार आहे. आणि आज वामन सरांनी भाषणामध्ये जसं सांगितलं की तुलना करण्यासाठी नाही, पण नवं काही शिकण्यासाठी आपण नवीन माणसांचं काम पाहायलाच पाहिजे. त्या अर्थाने मला खूप आनंद झाला आहे आज की असे उपक्रम वारंवार घडायला पाहिजेत.
माझ्या मते ही एक पर्वणी असेल सगळ्या प्रेक्षकांसाठी, कारण त्यांना सुद्धा हे नाटकं विनामूल्य बघायला मिळणार आहेत आणि त्यासोबतच जे नवीन कलाकार आहे, जे ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये येऊ इच्छितात, त्यांना सुद्धा हा एक प्लॅटफॉर्म मिळणार आहे. तर काय मेसेज NavaRashtra थ्रू द्याल प्रेक्षकांना सुद्धा ह्यासाठी?
मी सगळ्या प्रेक्षकांना हे सांगू इच्छिते की या नाटकांचा लाभ घ्या. आपण नावाजलेली नाटकं पाहत असतो, आपल्या आवडत्या कलाकारांचं काम बघायला आपण आवर्जून जातो. त्याचबरोबरीनं ज्यांना प्रोत्साहनाची गरज आहे अशा इतर राज्यांमधल्या रंगकर्मींचे प्रयोग बघायला तुम्ही नक्की या. ह्या महोत्सवासाठी प्रेक्षकांची उपस्थिती हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे, कारण आयोजन इतकं उत्कृष्ट आहे, त्यासाठी मूल्य आकारलं जाणार नाही आहे. पण त्याचा जर आपण लाभ घेतला नाही तर ते काही बरोबर होणार नाही. आपल्या महाराष्ट्राच्या भूमीत तरी नाटकाला कडाडून टाळी मिळालीच पाहिजे आणि हाऊसफुल प्रतिसाद मिळालाच पाहिजे. त्यामुळे ही सगळी नाटकं तुमची वाट बघतायत.
एक अभिनेत्री म्हणून काय सांगाल? म्हणजे मला तर माहिती आहे की सगळे म्हणतात की आम्हाला चित्रपट सुद्धा वाटतो आणि आवडतो आणि नाटक सुद्धा. तुम्हाला नाटक करताना असं कशी धाकधूक असते किंवा आजही नाटक करताना कसे फिलिंग असतात?
मला असं वाटतं मी त्या विचारातच कधी जाऊ शकले नाही आहे की नाटक करू का सिनेमा करू. आवडणारं प्रोजेक्ट मी करत आलेली आहे आणि नाटकाला अनेक माणसं स्टेपिंग स्टोनसारखं वापरतात, तर मला माझ्याच्याने ते झालेलं नाही आहे. मी पुन्हा पुन्हा नाटकाकडे येते, कारण मला असं वाटतं आपापल्या जगण्याचा, आपल्या अभिरुचीचा तो एक भाग असतो. जसं एखाद्या पद्धतीनं आपण यशस्वी झाल्यानंतर आपल्याला असं वाटतं आपला प्रेझेन्स हा आपण कमीत कमी ठेवला पाहिजे, राखून ठेवला, या हिशोबात पडलं नाही पाहिजे. आणि जास्तीत जास्त नाटकांचा आस्वादही मी घेते आणि प्रयोग तर चालूच असतात. आता माझं एक अभिवाचन चालू आहे. दि. ग. माजगावकरांनी जे सप्रेम नमस्कार नावाचं पुस्तक लिहिलं आहे त्यातल्या पत्रांचं वाचन चालू असतं. आता माझा वसईला प्रयोग आहे marathi भाषा दिवसाच्या दिवशी.
वा, म्हणजे अपकमिंग प्रोजेक्ट आहे जे प्रेक्षकांसाठी नक्कीच वाट बघून येणार आहे. Thank you, खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. वामन सर, काय सांगाल? खरं तर ही पर्वणी असेल प्रेक्षकांसाठी, तर काय एक मेसेज काय द्याल प्रेक्षकांना ह्या सगळ्याबद्दल?
मला असं वाटतं की marathi नाट्य परिषदेनं एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट इथे केली आहे, ती म्हणजे बहुभाषिक नाटकांचा नाट्य महोत्सव आयोजित केला आहे. मी नेहमीच म्हणत आलोय की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचा आंतरराष्ट्रीय नाट्य महोत्सव हवा आहे. मला असं वाटतं की याची कुठेतरी सुरुवात या उपक्रमाच्या निमित्तानं होताना मला दिसते, त्याची चाहूल, त्याची नांदी होताना मला दिसते. marathi प्रेक्षकांसाठी ही पर्वणी असणार आहे आणि मला असं वाटतं की विविध भाषांमधली नाटकं नेमकी कुठे आहेत, कशी आहेत, आशय काय आहे, विषय काय आहे, मांडणी काय आहे, त्याचं सौंदर्य स्थळं कुठे आहेत आणि आपल्याबरोबर आपलं नाटक आणि त्यांचं नाटक असं दोन्ही पद्धतीचं एक तुलनात्मक आस्वादही घेता येणार आहे आणि ज्यांना अध्ययन करायचं त्यांना अध्ययनही करता येणार आहे. त्याच्यामुळं ही एक उत्तम संधी आहे असं मानावं आणि सगळ्या प्रेक्षकांनी आवर्जून हा नाट्य महोत्सव बघावा आणि मला असं वाटतं की हा जो उपक्रम होतोय त्याला एक प्रकारचा पाठिंबा दर्शवावा की जेणेकरून अशा पद्धतीचे महत्त्वाचे उपक्रम marathi नाट्य परिषद यापुढे भविष्यात करत राहील असं मला वाटतं. जरूर यावं. धन्यवाद.